छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी आणि थोरल्या शाहू महाराजांच्या आई म्हणजेच महाराणी येसुबाई. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर येसुबाई आणि थोरल्या शाहू महाराजांना औरंगजेबाने कैद केलं होतं. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर 1719 साली ज्या दिवशी त्या दोघांना तिथून सुटका मिळाली तो दिवस म्हणजे 4 जुलै 1719चा. आज या घटनेला 305 वर्ष पूर्ण होत आहेत. आपल्याला माहिती आहे की राजा त्याच्या कार्यकाळामध्ये स्वतःची नाममुद्रा चालवत असे, जी की पत्रांवरती वापर केली जाईल. त्यामध्ये शिवाजी महाराजांची प्रतिपचंद्रलेखेची मुद्रा असेल आणि पुढेही इतर छत्रपतींनीही आपल्या मुद्रा चालवल्या होत्या. त्या व्यतिरिक्त जिजाऊंची देखील स्वतःची मुद्रा होती. अशीच एक मुद्रा येसुबाईंची देखील होती. ही मुद्रा फारसीमध्ये आहे हे विशेष. आणि या मुद्रेवरती वालिदाये राजा शाहू येसुबाई सनह अहद असा फारसी मजकूर आहे. ही येसुबाईंची नाममुद्रा आहे. ही मुद्रा सातारकर छत्रपतींच्या खजिन्यात होती. ज्यावेळी ब्रिटिश सत्ता आली त्यावेळी सातारा संस्थान हे ब्रिटिशांशी संलग्न झाले. तिथून त्या सर्व मुद्रा या एशियाटिक सोसायटीकडे सोपवण्यात आल्या. अशा अनेक मुद्रा होत्या आणि यातलीच एक मुद्रा म्हणजे ही येसुबाईंची मुद्रा होती. 1875 साली रॉयल एशियाटिक सोसायटीकडे या सोपवण्यात आल्या होत्या. येसुबाईंची ही मुद्रा फारसी का आहे यावर संशोधनाची गरज आहे. त्यावर आपणही आपले विचार नक्कीच कमेंटमध्ये मांडू शकता. मुद्रा ही चांदीची असून ही गोलाकार आहे आणि या मुद्रेवर वालिदाये राजा शाहू येसुबाई असा नामोल्लेख येसुबाईंचा केलेला आहे. ही एक युनिक राजमुद्रा आहे असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल. या मुद्रेचा वापर कुठल्याही पेपरवर झालेला अजून तरी मला बघायला मिळाला नाही. आज 4 जुलै, आजच्याच दिवशी येसुबाई या दिल्लीवरून सुटल्या होत्या आणि महाराष्ट्रात परत आल्या होत्या. तर अशी आहे येसुबाईंची ही नाममुद्रा.